सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. डीजे डॉल्बीला बगल देऊन यावर्षी पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करूया असं आवाहन पोलीस उपअधीक्षक आप्पासो पोवार यांनी केलं. panhala तालुक्यातील कळे इथं सरपंच, पोलीस पाटील आणि तरुण मंडळांच्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत आयोजित शांतता कमिटीच्या बैठकीत ते बोलत होते. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर panhala तालुक्यातील सरपंच, पोलीस पाटील आणि तरुण मंडळांच्या प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक कळे इथं पार पडली. शाहूवाडीचे पोलीस उपअधीक्षक अप्पासो पोवार यांनी शांतता कमिटीच्या बैठकीत मार्गदर्शन केलं. डॉल्बीचा वापर समाजासाठी घातक ठरत आहे, त्यामुळे तरुण मंडळांच्या कार्यकर्त्यांनी विधायक उपक्रम हाती घेणं आवश्यक आहे. रक्तदान शिबिरं, समाज प्रबोधनपर नाटिका, महिलांसाठी प्रबोधनात्मक कार्यक्रम, गरजूंसाठी विविध कार्यक्रम आयोजित करावेत असं आवाहन पोवार यांनी केलं. कळ्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित पाटील यांनी गणेशोत्सव काळात कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी नागरिक आणि तरुण मंडळांच्या कार्यकर्त्यांनी सक्रिय मदत करावी असं आवाहन केलं. गेल्या वर्षी एक गाव एक गणपती संकल्पना राबवणाऱ्या सव्वीस गावांचा आणि डॉल्बीमुक्त गणेशोत्सव साजरा करणाऱ्या पंधरा तरुण मंडळांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.